काल महाराष्ट्रामधील पहिल्या टप्प्यातील पाच लोकसभेच्या मतदारसंघाचा त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडली. यामध्ये जे आकडे समोर आलेले आहेत ते आकडे जर पाहिले तर मतदानाची टक्केवारी ही फार वाढलेलीही नाही आणि मतदानाची टक्केवारी फार घसरलेली नाही. म्हणजे चाळीस टक्क्याच्या फारच खाली असणं आणि साठ सत्तर टक्क्याच्या वर असणं याला आपण वाढणं किंवा कमी असं म्हणू शकतो. परंतु मतदानाची आलेले टक्केवारी पाहता नेमकं कुणाला झटका बसू शकतो? त्या ठिकाणी असं गृहीत धरलं जातं की मतदानाची टक्केवारी बेफाम वाढली तर जे सरकार अस्तित्वात आहे त्याच्या विरोधात जनमत जाऊ शकतं किंवा सरकारची कामगिरी फारच चांगली असेल तर त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा हा निकाल जाऊ शकतो. परंतु या ठिकाणी मतदानाची टक्केवारी हे त्या ठिकाणी सरमिसळ दिसतीये. याचाच अर्थ निकाल हा कुठल्याही एका पक्षाकडे म्हणजे महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्या बाजूनं त्या ठिकाणी जाण्याचा कुठलाही अंदाज नाहीये. त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी आणि वेगवेगळे राजकीय इनपुट आपण जर बघितलं तर या पाच लोकसभा मतदारसंघाचा विचार आपण जर केला तर या ठिकाणी आता या ठिकाणी कुठले एक्झिट पोल वगैरे कुठलाही प्रसार माध्यम त्या ठिकाणी देऊ शकणार नाहीयेत. परंतु पत्रकारांचे अंदाज, मतदानाची टक्केवारी या सगळ्यांचा जर विचार केला तर विदर्भातील जे पाच लोकसभा मतदारसंघाचे मतदान झालेलं आहे त्यामध्ये कुठल्याही एका पक्ष म्हणजे त्या ठिकाणी विशेषतः भाजप आणि काँग्रेस या दोन पक्षामध्ये मुख्य अशी लढाई होती. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा मग shivsenaubt यापैकी कोणीही त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यात त्या ठिकाणी मतदारसंघ त्यांच्या वाट्याला आलेला नव्हता. आता या ठिकाणी स्पष्ट जर बोलायचं झालं तर मतदानाची टक्केवारी पाहता त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला जी वेव होती, जी लाट होती, ती लाट कुठेही दिसत नसल्याचं त्या ठिकाणी राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे ही गोष्ट भारतीय जनता पक्षाला धक्का देणारी ठरू शकते. स्पष्ट बोलायचं झालं तर भारतीय जनता पक्ष या पाच जागापैकी आपण जर पाहिलं तर भंडारा गोंदिया आणि नागपूर या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षानं महाविकास आघाडीला म्हणजे काँग्रेसला, आपण काँग्रेसचे जे प्रामुख्याने उमेदवार होते त्या उमेदवारांना टफ फाईट दिली असल्याची त्या ठिकाणी मतदानानंतर चर्चा सुरू आहे. आणि तर त्या ठिकाणी जे उर्वरित तीन लोकसभेचे मतदारसंघ आहेत म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर आणि रामटेक या तीन लोकसभा मतदारसंघाचं आपण जर पाहिलं तर चंद्रपूरमध्ये त्या ठिकाणी प्रतिभाताई धानोरकर यांच्या बाजूनं त्या ठिकाणी सहानुभूतीची त्या ठिकाणी लाट असल्याचं हे स्पष्ट दिसतंय.
प्रतिभा धानोरकर यांच्यासाठी मोठमोठ्या नेत्यांनी सभा जरी घेतल्या नसल्या आणि मुनगंटीवार यांनी मोठमोठ्या सभा त्या ठिकाणी आक्रमक प्रचार यंत्रणा राबवली, पंतप्रधान मोदी यांनी देखील त्यांच्यासाठी सभा घेतली, असं जरी असलं तरी त्या ठिकाणी प्रतिभाताई धानोरकर यांचं कास्ट मॅनेजमेंट आणि एक स्त्री उमेदवार असण्याचं ॲडव्हान्टेज त्यांना मिळणार असल्याची त्या ठिकाणी चर्चा आहे. गडचिरोली चिमूरमध्ये त्या ठिकाणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी ज्या प्रकारे आक्रमक प्रचार यंत्रणा राबवली ते पाहता या ठिकाणी या ठिकाणचा निकाल कदाचित भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाण्याची शक्यता असल्याचंही चर्चा सुरू झाली. जो शेवटचा मतदारसंघ राहतो पाच लोकसभा मतदारसंघापैकी तो म्हणजे रामटेक. रामटेक म्हणजे तसं पाहिलं तर त्या ठिकाणी किशोर गजभिये हे अपक्ष म्हणून उभे आहेत, त्या ठिकाणी वंचितकडून त्यांना समर्थन मिळू शकतं. तर त्या ठिकाणी राजू पारवे आणि त्या ठिकाणी काँग्रेसकडून बबलू त्या ठिकाणी बर्वे त्या ठिकाणी मैदानामध्ये आहेत. परंतु या ठिकाणी जरी काँग्रेसकडून दौलत बर्वे हे जरी त्या ठिकाणी उमेदवार म्हणून असले तरी प्रमुख लढाई जी आहे जी त्या ठिकाणी काँग्रेसकडून जी कमांड सांभाळली ती अर्थातच रश्मी बर्वे यांनी सांभाळली आणि त्यामुळं मुख्य लढत ही रश्मी बर्वे विरुद्ध राहुल पारवे यांच्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी मत विभागणीचा फटका नेमका कोणाला बसतो यावरच रामटेक लोकसभेचं त्या ठिकाणी निकाल अवलंबून असल्याची ही चर्चा आहे. परंतु ज्या पद्धतीनं रश्मी बर्वे यांचं ऐन निवडणुकीला त्या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर त्यांचं जातीचं प्रमाणपत्राचा त्या ठिकाणी रद्द होणं आणि त्याच वेळेस नवनीत राणा यांना सुप्रीम कोर्टामध्ये जात सर्टिफिकेटसाठी त्या ठिकाणी दिलासा मिळणं यामुळे या मुद्द्याला रश्मी बर्वे यांनी निवडणुकीचा मुद्दा बनवला. त्यामुळं लोकांच्या लोकांच्या मनामध्ये एक संशय निर्माण झाला की ही सगळी यंत्रणा मॅनेज केली जाते की काय, आणि त्यामुळं एक सहानुभूतीचा जो एक विषय आहे, जो एक फॅक्टर आहे, त्याचा फायदा काँग्रेसला रामटेकमध्ये होईल अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. त्यामुळे ओव्हरऑल आपण जर पाहिलं तर या पाच लोकसभा मतदारसंघापैकी नागपूर आणि भंडारा गोंदिया या ठिकाणी भाजपला ॲडव्हान्टेज जाण्याची शक्यता आहे, तर गडचिरोली, चंद्रपूर आणि रामटेक, विशेषतः गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या ठिकाणी काँग्रेसच्या बाजूनं त्या ठिकाणी निकाल जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर रामटेकमध्ये नेमका निकाल काय लागतो, त्या ठिकाणी मतविभाजनाचा फटका कोणाला बसतो यावरच रामटेकचा निकाल अवलंबून आहे. असो या पाच पैकी महाविकास आघाडी आणि महायुती यापैकी कोण किती जागा जिंकेल ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.